पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर केंद्र सरकारनं आज सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. दिल्लीमध्ये आज संध्याकाळी सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडेल. दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानी नागरिकांचा व्हिसा रद्द केलेला आहे. तसंच पाकिस्तानी नागरिकांनी 48 तासात भारत सोडण्याचे आदेश सुद्धा देण्यात आले. भारतानं पाकिस्तानसोबत असलेला सिंधू करारही स्थगित केला आहे. पहलगाम हल्ल्यानंतर पुणे शहरामध्ये सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. पुण्यातील संवेदनशील ठिकाणी बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. तसंच अफवा पसरवणाऱ्यांवर कडक कारवाई केली जाईल असा इशारा सुद्धा देण्यात आलाय. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटक अडकले. अहिल्यानगर इथले 4, धुळ्यामधील 2 असे 6 तृतीयपंथी श्रीनगर शहरामध्ये अडकले.
बिकट परिस्थिती झालेली आहे. तिथं सगळं बंद आहे.
जळगावमधील चाळीसगाव इथे पर्यटक काश्मीरमध्ये गेलेले होते. 14 पर्यटक चाळीसगावमधून काश्मीरला गेले होते आणि श्रीनगरमध्ये त्यांनी मुक्काम केलेला होता. मात्र पहलगाम हल्ल्यानंतर काश्मीरमध्ये सर्वत्र हाय अलर्ट घोषित केल्यामुळे सर्व पर्यटक हॉटेलमध्ये अडकले. फलटणमध्ये पहलगाममधील भ्याड दहशतवादी हल्ल्याचा निषेध करण्यात आला. दहशतवाद्यांवर केंद्र सरकार आणि लष्करानं कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी केली आहे. यावेळी नागरिकांनी दहशतवाद्यांविरोधात जोरदार घोषणा दिल्या. आसनगावमध्ये पहलगाममधील भ्याड दहशतवादी हल्ल्याचा निषेध करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक इथे ग्रामस्थांनी दहशतवादी हल्ल्याचा निषेध नोंदवला. यावेळी आसनगावमधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भिवंडी तालुक्यातील कोनगावमधील तरुणांनी दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ मार्च काढला. दहशतवादी हल्ल्याच्या निषेधाचे फलक सुद्धा त्यांनी हातात धरलेले होते आणि गावातून त्यांनी हा मोर्चा काढला. पालघरच्या हुतात्मा चौकामध्ये शिवसेनेकडून आंदोलन करण्यात आलं. काश्मीरच्या पहलगाम इथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध करण्यात आला. दहशतवाद्यांविरोधात केंद्र सरकारनं कठोर पावलं उचलावी अशी मागणी करण्यात आली. परभणीमध्ये अभाविपच्या वतीनं निषेध आंदोलन करण्यात आलं. काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्याचा निषेध नोंदवण्यात आला. यावेळी पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देण्यात आल्या. काश्मीरच्या पहलगाममध्ये हल्ल्याचा विमान कंपन्यांनी सुद्धा आता त्यांना फटका बसलेला आहे. हल्ल्यानंतर जवळपास 15,000 जणांनी काश्मीर पर्यटनाचा बेत रद्द केलेला आहे. ज्या पर्यटकांना तिकीट रद्द करायचं आहे त्यांना 100% परतावा मिळणार असल्याची माहिती विमान कंपन्यांनी दिली आहे. पहलगाममध्ये झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ पुण्यामध्ये कॅन्डल मार्च काढण्यात आला. पुण्यातील कौस्तुभ गणबोटे यांचा या हल्ल्यामध्ये मृत्यू झाला होता. ते रास्तापेठ या ठिकाणी राहणारे होते. रास्तापेठेमध्ये राहणाऱ्या नागरिकांनी कॅन्डल मार्च काढला. जम्मू काश्मीरमध्ये पर्यटकांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा रायगड जिल्ह्यातील माणगावमध्ये निषेध करण्यात आला. श्रीरामनवमी उत्सव समिती आणि समस्त माणगावकरांनी बाजारपेठ ते प्रांताधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढला.
बुलढाणा जिल्ह्यातील 5 पर्यटक जम्मू काश्मीरमध्ये अडकलेले आहेत. सर्व पर्यटक सुखरूप असल्याची माहिती मिळते. ते 18 एप्रिलला मुंबईहून जम्मू काश्मीरला फिरायला गेले होते. यामध्ये 3 पुरुष आणि 2 महिलांचा समावेश आहे. चंद्रपुरातील 3 कुटुंब पहलगाममध्ये अडकलेली आहेत. शहरातील नगीना बाग इथल्या 3 कुटुंब 7 सदस्य पर्यटनासाठी गेलेले होते.
तुम्ही 7 लोक आहे का? किती जण आहे तुम्ही? बस, घाबरू नका तुम्ही, काही चिंता करू नका,
मात्र पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर ते हॉटेलमध्येच अडकलेले आहेत.
घाबरू नका, चिंता करू नका.
पालघरमधील भाजपची अंतर्गत गटबाजी चव्हाट्यावर आली आहे. नवनियुक्त तालुका अध्यक्षांच्या अभिनंदनाचे बॅनर्स भाजप कार्यकर्त्यांनीच फाडलेले आहेत. भाजपचे नेते विनोद मेढा यांच्यासह कार्यकर्त्यांनी बॅनर फाडत घोषणा दिल्या. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला 135 दिवस पूर्ण झालेले आहेत. मात्र तरी सुद्धा आरोपी कृष्णा आंधळे पोलिसांना सापडत नाहीये. कृष्णा आंधळेचा शोध सीआयडीची आणि पोलिसांची पथकं घेत आहेत. बीड पोलिसांनी त्याला फरार घोषित केले. मुंबईमध्ये लोकल, मेट्रो आणि बेस्टचा प्रवास आता एकाच तिकिटावर शक्य होणार आहे. मे महिन्यापासून एकाच तिकिटावर प्रवास करता येणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली आहे. 1 ते 15 मे दरम्यान ही सुविधा सुरू होईल. तळेगाव चाकण शिक्रापूर महामार्गाला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी मिळाली आहे. पुणे जिल्ह्यामधील तळेगाव दाभाडे चाकण शिक्रापूर या राष्ट्रीय महामार्गावरील तळेगाव ते चाकण या दरम्यान 4 पदरी उन्नत मार्ग तसंच जमिनीला समांतर 4 पदरी रस्ता तसंच चाकण ते शिक्रापूर दरम्यान जमिनीला समांतर 6 पदरी रस्ता तयार करण्याच्या निर्णयाला राज्य मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. रेडी रेकनर दराऐवजी बांधकाम खर्च द्या अशी मागणी ट्रान्झिट कॅम्प असोसिएशननं म्हाडाकडे केली आहे. म्हाडानं भाडेकरूंचा FSI वापरला असून प्राधिकरणानं बिल्डरांऐवजी रहिवाशांना प्राधान्य देण्याचा विचार करावा असं संघटनेचं म्हणणं आहे. मुंबईच्या घाटकोपरमधील पाणीपुरवठा 26 आणि 27 एप्रिलला बंद असेल. 2 दिवसांमध्ये जलवाहिनी संदर्भात विविध कामं हाती घेतली जाणार आहे आणि त्यामुळे शनिवार 26 एप्रिलला आणि रविवारी 27 एप्रिलला घाटकोपरमध्ये पाणीपुरवठा बंद असेल. ठाणे महापालिका हद्दीमधील नालेसफाईच्या कामांना सुरुवात झाली आहे. मे महिन्याच्या अखेरपर्यंत नालेसफाईची कामं पूर्ण होतील असा दावा ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी केलेला आहे. मुंबई विद्यापीठाच्या प्रवेशपूर्व ऑनलाईन नोंदणीला सुरुवात झाली आहे. विद्यापीठाच्या संकेतस्थळावर जाऊन विद्यार्थ्यांना प्रवेश नोंदणीकरता आता अर्ज उपलब्ध आहेत. मुंबई महानगरपालिका क्रीडा भवन जागेचा पुनर्विकास आता केला जाणार आहे. या ठिकाणी विविध वैशिष्ट्यांनी नटलेली टाउन हॉल जिमखाना वास्तू महापालिकेकडून उभारण्यात येणार आहे. त्यामुळे CSMT ते मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयाचा परिसर आणखी दिमाखदार होणार आहे.
कुर्ला आणि घाटकोपरमध्ये शनिवारी पाणीबाणी निर्माण होणार आहे. या दोन्ही शहरांमधील पाणीपुरवठा शनिवारी 24 तास बंद करण्यात येणार आहे.
आणि झी मराठी.
वाहिन्यांची दुरुस्ती आणि त्याचबरोबर इतर कामांसाठी शनिवारी सकाळी 10 वाजल्यापासून रविवारी सकाळी 10 वाजेपर्यंत पाणीपुरवठा बंद असेल.
आणि झी मराठी.
युरोपियन युनियननं ॲपल आणि मेटा कंपनीला मोठा दंड ठोठावलाय. दोन्ही कंपन्यांना 6,823 कोटी रुपयांचा दंड ठोठावण्यात आलाय. टेक कंपन्यांचे पंख छाटण्याच्या दिशेनं हे एक पाऊल मानलं जात आहे. मुंबईमध्ये माहीम रेल्वे स्थानकावर स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. गेल्या 2 महिन्यांमध्ये 100 ट्रक कचरा संकलन केल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. रात्रीच्या वेळेमध्ये वाहतूक बंद असताना जेसीबी, पोकलेन तसंच विशेष यंत्राद्वारे सफाई करण्यात आली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशांनुसार अतिधोकादायक इमारतीमध्ये वास्तव्य करता येणार नाही. त्यामुळे अतिधोकादायक इमारतीमधील नागरिकांनी घरं रिकामी करावीत असे आदेश मुंबई महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्तांनी दिलेले आहेत. तसंच अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत. चर्चगेट रेल्वे स्थानकाबाहेर IMC इमारतीसमोर रेल्वे सुरक्षा कर्मचाऱ्यांनी उघड्यावर कचरा जाळल्या प्रकरणामध्ये रेल्वेला 1000 रुपयांचा दंड ठोठावण्यात आलाय. मुंबई महापालिकेच्या घनकचरा विभागाकडून ही कारवाई करण्यात आली आहे. बीडमधील मसाजोग ग्रामपंचायतीचा संत गाडगेबाबा स्वच्छता अभियानामध्ये दुसरा क्रमांक आलाय. या पुरस्काराचे आज बीडमध्ये वितरण होणार आहे. मात्र हा पुरस्कार स्वीकारण्यासाठी संतोष देशमुखच हयात नाही आहेत.
हॅलो, बोल ना.
उन्हाचा कडाका वाढलेला आहे आणि त्यामुळे बुधवारी सर्वात उष्ण शहरांमध्ये ब्रह्मपुरी, चंद्रपूर, अकोला या शहरांनी उच्चांक गाठलेला आहे. ब्रह्मपुरीमध्ये 45 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली आहे. पुढील 3 दिवस हे अधिक उष्ण असतील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. मुंबईमधील तापमानामध्ये किंचित घसरण झाली आहे. मुंबईतील कमाल तापमान 33 अंश सेल्सिअसवर गेलं असून उन्हाचा तडाखा सुद्धा कमी झालेला आहे. मात्र आर्द्रतेचं प्रमाण 75% जवळ असल्यामुळे मुंबईकर उकाड्यानं हैराण झालेत. रायगडमध्ये उन्हाची तीव्रता वाढली असून त्यामुळे नागरिक थंडाव्यासाठी ताडगोळ्यांचा आधार घेताना दिसत आहेत. अलिबागमध्ये ताडगोळ्यांना सध्या चांगली मागणी आहे. अलीकडे ताडगोळ्यांची झाडं कमी होत असली तरी काही जण पारंपरिक व्यवसायामध्ये टिकून आहेत. परभणीच्या सोनपेठ तालुक्यातील एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली आहे. सततची नापिकी आणि कर्जबाजारीपणाला कंटाळून त्यानं आपलं जीवन संपवलंय. शेतकऱ्याच्या मृत्यूनंतर त्याचं सर्व कुटुंब उघड्यावर पडलंय.
कापसाच्या बियाण्यांच्या दरामध्ये प्रति पाकिट 37 रुपयांची वाढ झाली आहे. राज्यामध्ये 1.75 कोटी रुपयांची आवश्यकता असते. गेल्या वर्षी कापूस बियाण्यांच्या एका पाकिटामागे 271 रुपयांची वाढ करण्यात आली होती. यंदाही दर वाढल्यामुळे शेतकऱ्यांना आता आर्थिक भुर्दंड सहन करावा लागतोय. माकडांपासून कोकणातील शेती पिकांना होणाऱ्या नुकसानाला आळा घालण्यासाठी माकडांचं निर्बीजीकरण केंद्र उभारण्याचा प्रस्ताव विचाराधीन असल्याचं वनमंत्री गणेश नाईक यांनी सांगितले. दापोली तालुक्यातील शेतकऱ्यांना वन्य प्राण्यांकडून होणाऱ्या त्रासासंदर्भात ही बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीमध्ये ते बोलत होते. बोरिवलीमधील संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या वतीनं वन्य प्राणी दत्तक योजना राबवली जाते. यामध्ये सिंह, वाघ, बिबट्या, वाघाटी अशा अनेक वन्य प्राण्यांचा समावेश आहे. तसंच या योजनेमध्ये 17 नागरिकांनी आणि 8 संस्थांनी 27 वन्य प्राण्यांना दत्तक घेतले. या व्यक्तींना पालकत्वाचं प्रमाणपत्र देऊन संबंधित प्राण्यांच्या पिंजऱ्याजवळ तसा नामफलक लावण्यात आलाय. जालन्यामधील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रशासकीय इमारतीमध्ये मोकाट कुत्र्यांचा वावर पाहायला मिळतोय. उकाड्यामुळे हे कुत्रे थंडगार हवेसाठी प्रशासकीय इमारतीमध्ये झोप काढतात. मात्र यामध्ये कार्यालयातील अधिकाऱ्यांचं लक्ष नाहीये, त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष द्यावं अशी मागणी नागरिक करतायत. अमरावती मुंबई विमानाचे दर गगनाला पोहोचलेले आहेत. सरकारच्या उडान योजनेअंतर्गत अमरावती ते मुंबई विमानसेवा सुरू झाली, मात्र तिकिटांचे दर सर्वसामान्य नागरिकांच्या आवाक्याबाहेर आहेत. कमीत कमी 8,000 आणि जास्तीत जास्त 18,000 हे तिकिटाचे दर पोहोचलेले आहेत. सोलापूरमध्ये अजूनही नियमित विमानसेवा सुरू झालेली नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोलापूरच्या विमानतळाचं ऑनलाईन उद्घाटन केलं होतं. या उद्घाटनाला 7 महिने उलटलेले आहेत, मात्र तरी सुद्धा इथून नियमित विमानसेवा सुरू झालेली नाही. विमान कंपन्या सेवा कधी सुरू करणार असा सवाल सोलापूरकर विचारू लागलेत. नाशिकच्या येवल्यामधील बोगटेमध्ये भैरवनाथ यात्रेला सुरुवात झाली आहे. अहिल्यानगरच्या पुणतांबामधून मानाच्या काठ्यांची मिरवणूक काढण्यात आली आणि उत्साहात या यात्रेला सुरुवात झाली. या यात्रेसाठी विविध जिल्ह्यांमधून लाखो भाविकांनी हजेरी लावली. पालघरच्या होमिओपॅथिक औषध निर्मितीमध्ये कंपनीमधील कामगारांनी कंपनीच्या गेटवर काम बंद आंदोलन केलं. 18 ते 19 वर्षांपासून काम करणाऱ्या कामगारांना तडकाफडकी काढून टाकण्याचे आदेश या कंपनीनं दिलेले होते आणि त्याविरोधात हे आंदोलन करण्यात आलं. जालन्यामधील सावरगावच्या ग्रामस्थांनी आमरण उपोषण केलं. गावातील ग्रामसेवकांसह विस्तार अधिकाऱ्यांच्या चौकशीसाठी हे उपोषण करण्यात आलंय. ग्रामपंचायतीमधील सावळ्या गोंधळाची चौकशी व्हावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे.
विहिरीचं बांधकाम पूर्ण झालं, सेट झालं.
छत्रपती संभाजीनगरमध्ये महावितरणकडून पावसाळ्यापूर्वी देखभाल दुरुस्तीची कामं केली जात आहेत. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये अखंडित वीजपुरवठा व्हावा यासाठी देखभाल दुरुस्तीची कामं केली जाणार आहे आणि यासाठी 3 ते 5 तास वीज बंद असेल.
छत्रपती संभाजीनगर महापालिकेचा कारभार कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या भरवशावर सुरू आहे. विविध विभागांमध्ये 3 एजन्सींचे 2000पेक्षा अधिक कंत्राटी कर्मचारी इथे कार्यरत आहेत. या कंत्राटी कर्मचारी पुरवणाऱ्या एजन्सींना 1.5 वर्षांमध्ये 24 कोटींपेक्षा अधिक रक्कम मिळालेली आहे. जायकवाडी ते छत्रपती संभाजीनगर पाण्याच्या पाईपलाईनचं काम आता सुरू आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते अंबादास दानवे यांनी या कामाची पाहणी करत अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. सायबर भामट्यांनी केवायसी करण्याच्या बहाण्यानं बेस्टच्या निवृत्त कर्मचाऱ्याला 4 लाख रुपयांचा गंडा घातलाय. बँकेमधून बोलत असल्याचं सांगत केवायसी न केल्यास बँक खातं बंद होण्याची भीती घातली आणि या प्रकरणामध्ये आता अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल झालाय. अकोल्यामधील लोहिया कंपाऊंड परिसरातील इलेक्ट्रिक वायरचे 47 बंडल चोरीला गेलेले आहेत. या प्रकरणामध्ये चोरट्याला पोलिसांनी अटक केली असून आरोपीकडून जवळपास 2,00,500 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. नाशिकच्या लासलगावमध्ये डिझेल चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. परराज्यामधील नादुरुस्त झालेल्या ट्रकमधून 100 ते 125 लिटर डिझेलची चोरी करण्यात आली आहे. या डिझेल चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी आता केली जाते. लातूरमध्ये मोबाईल चोरणाऱ्या टोळीमधील दोघांना अटक झाली आहे. या चोरट्यांकडून 16 मोबाईल जप्त करण्यात आले आहेत. चोरी केलेले मोबाईल्स विकण्यासाठी फिरत असताना या चोरट्यांना पोलिसांनी पकडलंय. नाशिकच्या येवल्यामधील अंदरसूलमध्ये एका व्यक्तीची नवीन दुचाकी चोरट्यांनी लंपास केली. ही घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झालेली आहे. त्यामुळे या चोरट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. जालना बस स्टँड परिसरामध्ये बसमध्ये चढताना महिलेच्या गळ्यातील गंठण चोरणाऱ्या महिला आरोपी पोलिसांनी अटक केलेली आहे. सदर बाजार पोलिसांनी अटकेची कारवाई केलेली आहे. यामध्ये बस स्टँड परिसरामध्ये आरोपी महिला संशयास्पदरित्या फिरत होती आणि तिच्यावर ही कारवाई झाली आहे. सोलापूरमधील कुंभेज फाटा या ठिकाणी पोलिसांनी गांजा जप्त केलेला आहे. एक व्यक्ती बॅगमधून गांजाची तस्करी करत असल्याची माहिती पोलिसांना मिळालेली होती आणि त्यानुसार ही कारवाई करत 2,58,000चा गांजा जप्त करण्यात आला आहे.